मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. आज ना उद्या कर्जमाफी नक्की होईल आणि आपण कर्जमुक्त होऊ ही आशा संपल्यानं अहिल्यानगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यामध्ये असणाऱ्या वडुले येथील शेतकऱ्यानं सरकारला जाग आणण्यासाठी व्हिडिओ बनवून आपली जीवनयात्रा संपवली आहे आणि या धक्कादायक घटनेनं सर्वांचंच हृदय पिळवटून गेलंय. 17 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्येपूर्वी या शेतकऱ्याने व्हिडिओ तयार केला. व्हिडिओ पाहून तर सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल का, आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आसमानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटाचा सामना करत शेतकरी कसाबसा उभं राहण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र कधी शेतीमालाला भाव नाही तर कधी निसर्ग हातचं हिरावून घेतो. त्यामुळे कर्जाच्या खाईमध्ये सर्व शेतकरी सापडले आहेत. महायुतीनं निवडणुकीच्या आधी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्यामुळे अनेक शेतकरी कर्जमाफीची आस लावून बसले होते. नेवासा तालुक्यातील वडोळे गावामधील बाबासाहेब सुभाष सरोदे या शेतकऱ्यानं कर्जमाफीची आशा संपल्यानं हतबल होऊन सरकारला जबाबदार धरत आपलं जीवन संपवत असल्याचे आत्महत्येपूर्वी रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलंय.
जय लहूजी. मी बाबासाहेब सुभाष सरोदे, एक अल्पभूधारक शेतकरी आहे. या सरकारच्या आणि अर्थव्यवस्थेच्या जीवावर मी आजपर्यंत जिवंत होतो. आज तरी कर्जमाफी होईल, उद्या तरी होईल, मी कर्जातून मुक्त होईल ह्या आशेने मी आजपर्यंत जगत होतो. दोनदा भाजप सरकार आलं, फडणवीस साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले, पण शेतकऱ्याचं काही त्यांनी बोलल्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही आणि माझी आज आशा संपलेली आहे, कर्जमाफी होईल अशी. ज्या पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगून गेले, धर्मांधाने अधिक छळले, धनवंताने अधिक छळले, धर्मांधाने अधिक पिळले, चोर झाले साव, अशा अण्णाभाऊच्या काव्याप्रमाणे आज हे सरकार झालेलं आहे. या सरकारामध्ये अर्थव्यवस्था ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी नाही, ही अर्थव्यवस्था इंडस्ट्रीयलसाठी आहे. आमच्या शेतकऱ्यासाठी या बजेटमध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये, अजितदादाच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही. म्हणून मला ही आज आत्महत्या करायची वेळ येत आहे.
योग्य वेळी मला जर मदत झाली असती सरकारकडून तर मी नक्कीच माझं आयुष्य जगलो असतो पुढं. परंतु आज माझी मी आत्मविश्वास संपलेला आहे आणि मी कर्जबाजारी शेतकरी म्हणून माझी पिळवणूक होत आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असल्यावर जिवंत माणसामध्ये मरायला लागतं, म्हणून मी हा निर्णय घेत आहे. या जिवंत जगामध्ये जगायचं म्हणलं तर पैशाशिवाय काहीच होत नाही आणि हा निर्णय मी घेत आहे. माझी एकच अपेक्षा आहे, जिवंतपणे जरी नाही काही मदत झाली मला तर मेल्यावर तरी माझ्या कुटुंबियाला, माझे कोणी कर्जबाजार शेतकरी असतील त्यांना मदत व्हावी अशी मी कळकळीची विनंती करतो. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम.
कर्जबाजारीपणाला कंटाळून 17 ऑगस्ट रोजी विषारी औषध घेऊन स्वतःच्या शेतामध्ये त्यांनी आत्महत्या केली आहे. या घटनेनं या शेतकऱ्याचे कुटुंबीय उघड्यावरती आलंय. आता तरी सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी ही आर्त मागणी शेतकऱ्याच्या पत्नीनं केली आहे.
माझ्या पतीचे नाव बाबासाहेब सुभाष सरोदे. तर आम्ही अल्पभूधारक शेतकरी आहोत. या सरकारने सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी असं आश्वासन दिलं होतं. आमच्या एकत्रित कुटुंबावरती जवळपास 20 ते 25 लाख एवढं कर्ज आहे, परंतु या सरकारने ही कर्जमाफी न केल्यामुळे माझ्या पतीने आत्महत्या केलेली आहे. तरी माझी या सरकारला, फडणवीस साहेबांना, अजितदादा पवारांना नम्र विनंती आहे की कृपया त्यांनी आमच्या कुटुंबाचंच नाही तर माझ्यासारखे जे इतर शेतकरी कुटुंब आहे पूर्ण महाराष्ट्रामधलं, तर त्यांची कर्जमाफी ही झालीच पाहिजे. जी माझ्या नवऱ्याची इच्छा अपूर्ण राहिली ती तरी या सरकारने मेल्यानंतर तरी त्याच्या आत्म्याला शांती म्हणून कृपया ती कर्जमाफी करावी ही माझी नम्र विनंती आहे. मी जशी विधवा झाले, माझं कुटुंब जसं संकटात सापडलं किंवा आमच्यावरती डोंगर कोसळलेला आहे, तसं इतर कोणत्याही कुटुंबावरती इतर कोणतीही महिला, शेतकऱ्याची जी महिला असेल तर ती विधवा होऊ नये ही माझी त्या फडणवीस साहेबांना आणि अजित पवारांना विनंती आहे. तर शेवटी फक्त माझी आणि माझ्या नवऱ्याची एवढीच इच्छा आहे की कृपया त्यांनी सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी.
या घटनेमुळे ग्रामस्थ देखील आक्रमक झाले. बळीराजाचा सर्वात महत्त्वाचा बैलपोळा हा सण साजरा न करता त्यांनी सरकारचा काळ्या फिती बांधत निषेध व्यक्त केला. अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्येची सरकार वाट बघतंय असा संतप्त सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केलाय.
मध्ये जे आमच्या बाबासाहेब सुभाष सरोदे या शेतकऱ्यांनी जी आत्महत्या केलेली आहे, त्या शेतकऱ्याच्या आजचा हा पोळ्याचा दिवस काळा दिवस आणि काळा पोळा म्हणून आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी साजरा करत आहोत. कुठल्या प्रकारचा सण वार आम्ही या ठिकाणी साजरा करणार नाही. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याला, महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही हे काळा दिवस, रोज काळा दिवस आम्ही या सरकारच्या विरोधात पाळणार आहोत, असा या वडुले गावातून जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही सरकारचा करत आहोत. आणि लवकरात लवकर या सरकारने या आत्महत्येच्या दखल घेऊन या वडुले गावाकडे लक्ष दिलं पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रात जेवढे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांचे जे काही तुमच्या जाहीरनाम्याप्रमाणे जे काही कर्जमाफी तुम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे ती लवकरात लवकर कर्जमाफी शेतकऱ्याला देण्यात यावी, असं या वडुले गावच्या ग्रामस्थांच्या वतीने व बाबासाहेब स्वर्गवासी बाबासाहेब सुभाष सरोदे या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या
शंकर नामदे, c 24 तास, नेवासा.